हॅलो, हा पप्पा, कुठे आहेत तुम्ही?
अरे येतोय येतोय, हा येतोय, थांब.
हा, लवकर या घरी, मम्मी लय चिडली आहे तुमच्यावर.
काय, मम्मी चिडली?
हा, लवकर या, लवकर या.
अरे बापरे, बायकोला माहित तर नाही पडलं मी खाली बाईसोबत फिरत होतो. आलो आलो, ठेव ठेव.
येऊ देच आता, चांगलं दिसलं ना खसाखसच कापते.
नाही नाही, अगं मी नाही काय केलं.
अहो, पण तुम्हाला काय झालं ओरडायला?
मला?
अहो, मी तुम्हाला झुरळाची दवा आणायला सांगितली होती, आणली का?
अरे त्याच्या आईला दवा बाय. लय घाबरलो का रे मी. मला वाटलं माहित पडलं का तिला.
काय माहित पडलं का?
अगं तू बोलली होती ना झुरळाची दवा, मी बोलत ते तुला दुकान माहित पडलं का?
अहो, इतके झुरळ झालेत ना, त्यांना आता मी खसखसच कापते बघा, त्यासाठी धार लावते मी किती.
काप बिंदास. आयला, मला वाटलं मलाच घेतलं का कापाय चाकू. काप काप बिंदास. हं? लई झुरळ आपल्याकडे झालेत ना, काप तवर मी कपडे बदली करतो, काप.